काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. हा, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
ऐका बसलेल्या गुलेवस्तीकर, झाले आपलं कीर्तन. स्वराज्याचा राज्याभिषेक सोहळा पूर्णत्वाला गेला. 32 मन सोन्याचं सिंहासन माझ्या छत्रपती शिवराया करता स्थापन करण्यात आलं. पहिल्या पायरीवर पाय दिला आणि माझ्या राजाच्या डोळ्यातनं खळकन अश्रू बाहेर आले. आऊ साहेबांना विचारलं, राजा राजा रडणं शोभत नाही राजा तुम्हाला. माझा राजा बोलता झाला, आऊसाहेब रडणं माझ्या करता नाही, या पायरीवर पाय दिला आणि मला माझ्या बाजीची आठवण झाली. ज्या बाजीनं सांगितलं होतं राजा फक्त विशालगडाकडे जा, तोफांचा आवाज करा, तोफांचा आवाज कानावर पडत नाही तोपर्यंत हा बाजी एकही मुघल सैनिक तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही. लढला माझा बाजी, तोफांचे आवाज झाले, सप सप वार झाले शरीरावर, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, पण तरी सुद्धा माझा बाजी लढत होता खिंड. आऊसाहेब हे डोळ्यातलं पाणी माझ्या करता नाही, माझ्या बाजी करताय. तानाजी सांगून गेला, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या. सांगून गेला, सांगता सांगता गेला ना, लग्नही राहिलं. स्वतःच्या परिवाराचा विचार न करता लढलेले माझे मावळे आहेत राज. और आई साहेब हे रडणं, हे अश्रू त्यांच्या डोळ्यातले आहे. मायबाप माझा राजा म्हणी काय शाना सुद्धा नाही. माझा राजा होता कुणाचा? काय केलं माझ्या छत्रपती शिवरायानं? जरा कान उघडे ठेवून ऐका. हा टाळ. शहाजीचा बाळ काळाचा काळ, शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला, हो शिवनेरीवर जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
ऐका घुलेवस्तीकर, कोण होता माझा राजा आणि काय केलं माझ्या राजानं? शहाजीचा बाळ काळाचा काळ, शिवनेरीवर जन्मला, शिवबाबा शिवनेरीवर जन्मला.
शिवबान बांधलं तोरण तोरण्याला, हा शिवबान बांधलं तोरण तोरण्याला, शिवबान
बांधलं तोरण तोरण्याला, बांधलं तोरण तोरण्याला.
ऐका, नुसतं तोरण बांधून जमलं नाही. भवानी मातेच्या दर्शनाकरता निघाला माझा राजा. आशीर्वाद घेतला भवानी मातेनं सुद्धा आशीर्वादाच्या स्वरूपात भवानी नावाची तलवार दिली. तलवार ही अशी होती, एकदा म्यानातनं बाहेर पडली की शत्रूचा रक्तपात केल्याशिवाय पुन्हा तलवार मेनात जात नव्हती. तलवारीचं वर्णन एक कवी करून जातो. काय तलवारीचं वर्णन आलं घुलेवस्तीकर, कान उघडे ठेवून ऐका. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी ना झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडले स्वातंत्र्याचे द्वार.
हो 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 हो. चमके नाही वाजत? अरे अरे अरे, तोंडानं तरी आवाज काढ काढ काढ. नाही हो? जाऊन दे. चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.